पक्षाच्या मते निवडणुका जिंकलेल्या उमेदवाराच्या कामगिरीबद्दल मतदारांची गुलामगिरी थांबवण्यासाठी ठोस पावले उचलली जाणार आहेत. या प्रस्तावानुसार उमेदवारांची कामगिरी समाधानकारक नसल्यास त्याला पाच वर्षाच्या आत बदलता येईल. हे उपाय निवडणूक प्रक्रियेत पारदर्शकता आणण्यासाठी महत्त्वाचे ठरतील. याशिवाय नगरसेवक, आमदार, खासदार, राज्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांसारख्या प्रतिनिधींवर नागरिकांचा प्रभाव वाढवला जाईल. त्यानुसार तलाठी, तहसीलदार, पोलीस कमिशनर आणि ट्रॅफिक कमिशनर यांच्यासह इतर अधिकाऱ्यांचे एकावन्न टक्के नागरिक बदलू शकतात. हा निर्णय शासन व्यवस्थेत नागरिकांना सहभाग वाढवण्यास आणि प्रशासनाची गुणवत्ता सुधारण्यास मदत करेल. तसेच वीस डिसेंबर रोजी प्रेशर कुकर या चिन्हावर बटन दाबून भरघोस मतांनी निवडून द्या, असे आवाहन करण्यात आले आहे. राईट टू रिकॉल पार्टीचे उमेदवार अमित उपाध्याय यांनी माध्यमांशी बोलताना या मुद्द्यावर अधिक माहिती दिली.
भारतामध्ये काय कायदे आणण्याचा प्रयत्न करतोय ज्यांनी जे नागरिकांची पाच वर्षाची गुलामी आहे ती संपून जाईल. तर ते काय आहे की आपण ज्याला निवडतो, जर त्याचा काम पसंत पडत नाही तर त्याला पाच वर्षाच्या मध्ये आपल्याला कधीही बदलता आला पाहिजे. नगरसेवक, आमदार, खासदार, राज्याचे मंत्री, मुख्यमंत्री, त्याशिवाय अधिकारीमध्ये तलाठी, तहसीलदार, police commissioner, traffic police commissioner, शिक्षा अधिकारी, चिकित्सा अधिकारी, जज यांना एकावन्न टक्के नागरिक बदली करू शकते. मग प्रक्रिया कशी असेल तर समजा पस्तीस हजार मतांनी कुठला आमदार निवडून आला आणि पस्तीस हजारच्या वरती लोकांनी एस एम एस करून मोबाईल ॲपनी किंवा अशी वोट वापसी पासबुक सगळ्यांना भेटणार, यांनी नोंदवलं का मला हा माणूस आता आमदार नकोय, का त्याची आमदारकी रद्द होईल कोणाला विचारल्याशिवाय, कोणाची मान्यता घेतल्याशिवाय. आणि जसं जसं त्याची संख्या वाढेल तसं तसं आमदाराला भीती येईल आणि त्याची तो एकतर जबाबदारीने काम करेल, नाही तर नागरिक त्याला काढून टाकतील आणि परत इलेक्शन लढतील. तसंच नगरसेवक आहे, समजा त्याला पाच हजार मत भेटले तर पाच हजारच्या वरती, खासला खासदारला जर पाच लाख मत भेटले तर पाच लाखच्या वरती एस एम एस करून मोबाईल ॲपने किंवा वोट वापसी पासबुकने नोंदवलं पाहिजे की मला हा माणूस खासदार नको आहे. त्याशिवाय समजा जर सी एम बदली करायचा लोकांना, त्याचं काम लोकांना आवडत नाही कुठल्याही कारणाने, तर समजा त्या एखादा सी एमला एकशे वीस आमदार सपोर्ट करताय आणि एकशे वीस आमदारांचा एकूण मत साडेतीन कोटी आहे, तर साडेतीन कोटीच्या वरती लोकांनी पाच वर्षाच्या मध्ये एस एम एस करून मोबाईल ॲपनी हळूहळू किंवा अशी वोट वापसी पासबुकचा वापर करून नोंदवलं का मला हा माणूस आता मुख्यमंत्री नकोय, त्याच्या ठिकाणी दुसरं नाव त्यांनी जे सुचवलं त्याला मुख्यमंत्री करायचं आहे. मग सगळे आमदारांनी मुख्यमंत्री विदाऊट इलेक्शन बदली केलं पाहिजे. जसं आता महाराष्ट्रामध्ये झालं, चांगलं केलं वाईट केलं त्याच्यामध्ये मी टिप्पणी नाही करत, पण त्यांनी जसं आता केलं ते स्वतःसाठी केलं, आता त्यांना नागरिकाच्या बोलण्यावर करू लाग करावं लागेल. जर त्यांनी समजा नाही केलं तर आपण आमदार बदली करू, तर मुख्यमंत्रीची खुर्ची आपल्याकडे पाच वर्ष सलग राहणार.
त्याशिवाय राज्याचा मंत्री पण असा आपण कधीही बदली करू शकतो. आणि जिल्ह्याचे अधिकारी, ज्याच्यामध्ये तलाठी, तहसीलदार, राशन कार्ड ऑफिसर हे तर तालुकाचे झाले, मग त्यानंतर पोलीस कमिशनर किंवा एस पी म्हणा, शिक्षा अधिकारी, चिकित्सा अधिकारी, जज यांना एकावन्न टक्के नागरिक उघड जनमतमध्ये मंत्र्यांना सांगू शकतात का यांना बदला, आणि जर मंत्र्यांनी नाही बदललं तर आपण मंत्रीची खुर्ची बदलू. हे पॉवर नागरिकांना भेटल्यानंतर भरपूर भ्रष्टाचार भारतामध्ये कमी होईल आणि नागरिकांची जी पॉवर आहे ती भरपूर वाढणार. पाच वर्ष आपण इलेक्शनच्या वेळी जशी आपली पॉवर वाढलेली असते तशी पाच वर्ष सलग वाढणार. त्याशिवाय दुसरा कायदा जे मी आणण्याचा प्रयत्न करतोय ते जीएसटी रद्द करण्याचा आहे. जीएसटी रद्द झाली पाहिजे. जीएसटीमुळे प्रत्येक घराचे पंधरा ते वीस टक्के दर महिन्याला जातात. त्याशिवाय खालचे धंदे मरत चालू मरत चालले आणि ते धरते धंदे जे आहेत ते वरती चालले. मग जीएसटी रद्द करून रिकामी जागावर टॅक्स आला पाहिजे. आता रिकामी जागा कोणाकडे असते? जे काळे पैसेवाले आहेत, I S I P S मंत्री संत्री, त्यांच्याकडे एकडची एकड जागा रिकामी आहे. मग लोकांच्या धंद्यावर, औषधवर, कपड्यावर याच्यावर टॅक्स लावला पाहिजे का ज्याच्याकडे एकडची एकड जागा रिकामी आहे त्याच्यावर टॅक्स लावला पाहिजे? तर ज्याच्याकडे जी रिकामी जागा आहे त्याला बाजार भावानी एक टक्के, दोन टक्के, अठरा टक्के काय घ्यायचं, आम्ही आमच्या कायद्यामध्ये एक टक्का ठेवलाय. त्यांनी बाजार भावानी एक टक्काने टॅक्स भरा, नाहीतर जागा भाड्यावर द्या, विका, नाही तर काहीतरी कामधंदा करा. त्यांनी मार्केटमध्ये जागाची सप्लाय वाढेल, घर, दुकान, मकान भाडे स्वस्त होतील, कामधंदे वाढतील. हे आहे जीएसटी रद्द करून रिक्त भूमी कर. असे हे दोन कायदे मी आता थोडक्यात आपल्याला समजवले आणि असे आम्ही चौतीस कायदे भारतामध्ये आणण्यासाठी देशभरात इकडे इलेक्शन कॉन्टेस्ट करत आहोत, इकडे पूर्ण महाराष्ट्रामध्ये इलेक्शन कॉन्टेस्ट करत आहोत. आणि आमचे जे कॅन्डिडेट्स आहेत, नऊ कॅन्डिडेट्स ठाण्यामध्ये आहेत आणि मुंबईमध्ये बारा कॅन्डिडेट्स आहेत. त्यांना समर्थन करून विजय आणा असं मी अपेक्षा जनताकडून करतो. धन्यवाद.